शिवसेना कोणाची? कोण फडणवीस? चोरांचे सरदार. या चोरांच्या सरदाराला आपल्याला आता तुरुंगात पाठवायचं आहे. ही अक्षरशः वरती सूर्य आग ओकतोय आणि इकडे तुम्ही असे तापलेले आहात. ही आग अशीच कायम ठेवा. ठेवणार ना आपण सगळे? पण शिवसेना कोणाची? मग त्या गद्दारांचं काय करणार? शिवसेना फक्त बाळासाहेब ठाकरेंची आणि शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची. या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या वर्ष दीड वर्षात झालेलं आहे, हे आपल्या मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसणारं राजकारण आहे. आपल्याला याचा बदला घ्यायचा आहे. आज उद्धवजी लातूरला आले, औशाला पोचले, पुढे जातील, पण गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्रात फिरतायत, गावागावात जातायत आणि लोक अक्षरशः रस्त्यावर येऊन त्यांचं स्वागत करतायत, जय जयकार करतायत आणि लोक वाट पाहतायत की ज्याने शिवसेनेचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत त्या गद्दारांना कसं गाडता येईल. लोक फक्त त्या दिवसाची वाट पाहतायत. काय आहे भारतीय जनता पक्ष? कोण फडणवीस? हा, चोरांचे सरदार, चोरांचे सरदार आहेत की नाहीत? या चोरांच्या सरदाराला आपल्याला आता तुरुंगात पाठवायचं आहे. हा इकडला आमदार पीए होता त्यांचा म्हणतात. हा, अभिमन्यू हा सुद्धा त्या चोरातला सरदारापैकी एक मेंबर आहे.